जे दुर्मिळ प्रजाती जे आहेत की ज्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत त्या विशेषतः याच्यामध्ये सिलेक्ट करून त्या त्यांनी या ठिकाणी लावलेल्या आहेत. वन विभाग कायम इथून मागेही त्यांच्यासोबत राहिलेला आहे, गावकऱ्यांच्या इथून पुढेही सोबत राहील. यामध्ये कालांतराने काही मर होते, काही मरतात झाडं, ती सुद्धा आपण या ठिकाणी जसं जसं पाण्याचे नियोजन होईल तसं तसं ती सुद्धा झाडं वन विभाग पुरवेल आणि इथून पुढं गावकऱ्यांना पूर्ण सहकार्य करेल. धन्यवाद.
इतर गावातल्या प्रजाती यांना कमी पडत असलेली झाडं कमी आउट ऑफ the way गव्हर्नमेंटकडे जास्त प्रजाती नाहीत ना?
हो हो नाही सर, आता बरोबर आहे.
हे दुर्दैव आहे.
याच्यामध्ये कसा विषय राहतो की आपण नेहमी जे इझिली उगवतात अशीच रोपं आपण नर्सरीमध्ये उगवतो. तर आता असे निर्देश प्राप्त झालेले आहे शासनाकडनं आणि आपणही आता खाली असे निर्देश दिलेत की जे लुप्त होणारे ज्या वनस्पती आहेत त्यांची बियाणं ऑल ओव्हर महाराष्ट्रातनं, इंडियामधनं ती सगळी जमा करा आणि ती नर्सरीमध्ये तुम्ही पहिले ती रुजवा आणि ती मोठी झाल्यानंतर जी लुप्त होणारी झाडे आहेत ती जंगलामध्ये ती पसरवा. कारण ती जी जी आता लुप्त होणारी झाडे आहेत त्याचे आता नामशेष होऊन गेले, त्याचं तुम्हाला येणाऱ्या पिढीला त्याचं झाडसुद्धा बघायला मिळणार नाही. तर ती झाडं जोपासणं अतिशय आवश्यक आहे. तर हेच पुढाकार आलमे गावाने घेतलेला आहे आणि त्यांना वन विभाग पूर्ण सहकार्य करेल.
आमचा मूळ पुरुष आहे पांडुरंग. आता पांडुरंगाचा आहे तर आणि हे सगळं जुळवून आणलेलं आहे. 2 मिनिटात तू सांग की ह्याला पूर्ण इथं सपोर्ट करणार का तू कसा?
म्हणजे माननीय सयाजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनात हे काम आम्ही 7 वर्षापासून चालू केलेलं आहे आणि ज्या ठिकाणी कोणी देवराई सुरू करण्याबाबत विषय मांडतो आम्ही स्वतः जाऊन पाहतो. त्याचप्रमाणे आलमे गावाचा ज्या विषय आला तो 2 वर्षापूर्वी आलेला आहे, तेव्हा देवेंद्र फोडाशे, शीतल फोडाशे मॅडम वगैरे कॉन्टॅक्टमध्ये होते, संपर्कात. तर त्यांनी आम्ही पहिलं सांगितले आट की पाणी पाहिजे, सगळं पाहिजे तर झाडं जगतील. झाडं सगळेच लोक लावतात पण ती जगवण्यासाठी पहिलं पाण्याची व्यवस्था लागते. त्यांनी 2 वर्षे 3 वर्षे ती मेहनत घेतली, सगळ्या गोष्टी प्रूव्ह करून दाखवल्या, पाण्याची व्यवस्था दाखवली आणि हे सगळं पाहिलं. याच्यानंतर आम्ही सतत म्हणजे ही देवराई काही फक्त आलमे गावाची अशी नाही, आपण सगळे जे जमलेले त्या सगळ्यांची आहे. मी स्वतः इथे राहील, मी 2 एकर स्वतः यांना आधीच सांगितलं का जे काही ठिबकला लागेल तो माझं स्वतःची देणगी राहील ती, आणि त्याच्यापुढे काही लागलं तर वेगवेगळ्या ठिकाणाहून काही पैसा लागला आपल्याला, काही मोठे प्रोजेक्ट काढायचे असेल आणि गाव जर एकत्र असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल तर ते आपण करूया आणि एक महाराष्ट्रातली आदर्श देवराई आलमे गावाची होईल यासाठी आपण प्रयत्न करू.